वर्षाताईंना खासदार करून दिल्लीला पाठवणार, उद्धव ठाकरेंचा शब्द, शिंदे फडणवीस पवारांवर हल्लाबोल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आणि उत्तर मध्य मुंबईच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांनी पत्रकार परिषदेला संबोधित केलं. यापूर्वी उद्धव ठाकरे यांनी ईशान्य मुंबईचे संजय दिना पाटील आणि कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांना एबी फॉर्म दिले. वर्षाताईंना खास करून दिल्लीला पाठवणार आहे. देशात हुकुमशाही येऊ नये, राज्यघटना बदलू नये यासाठी महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि देशात इंडिया आघाडी लढते आणि जिंकणार आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. वर्षाताई गायकवाड मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्या कुठूनही लढू शकतात आणि जिंकू शकतात. महायुतीबरोबर आम्ही आघाडी केलेली नाही, त्यामुळे त्यांच्या उमेदवाराचं काही सांगू शकत नाही, असं ठाकरे म्हणाले. घोसाळकरांसह सगळे जागेवर आहेत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. गेल्या 10 महिन्यांपासून या मतदारसंघात राहत आहे, त्यामुळे हा मतदारसंघ नवा नाही, असं वर्षा गायकवाड म्हणाल्या. मुंबईतील 6च्या 6 जागा महाविकास आघाडीच्या निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. 2004ची पुनरावृत्त होईल, असं वर्षा गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी वर्षाताई एक मिनिट माझं मत तुला मिळणार आहे असं म्हटलं. मी तिचा मतदार आहे असं ठाकरे म्हणाले. पंजाला पहिल्यांदा मतदान करत असलो तरी त्या हातामध्ये मशाल आहे, त्याचा एकत्रित परिणाम होईल. यावेळी तुतारी फुंकणार आहोत असं उद्धव ठाकरे म्हणाले. 70,000 कोटींचा घोटाळा, शिखर बँक घोटाळ्याबाबत तुम्ही आरोप करत होता, ते लोक तुमच्याकडे आल्यानंतर त्यांना क्लीन चिट कशा मिळाल्या असं लोक विचारतात, असं उद्धव ठाकरे म्हणाले. ajitpawar आणि सुनेत्रा पवार यांना EOWनं क्लीन चिट दिली होती, त्याचा तपशील 2 दिवसापूर्वी समोर आला. त्याचा संदर्भ घेत उद्धव ठाकरेंनी शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांवर नाव न घेता टीका केली. नाना पटोले म्हणतात तसं काही लोक चावीचं खेळणं आहे, जशी चावी दिली तसं खेळतात, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी eknathshinde यांचं नाव न घेता केली आहे.
भावना काय व्यक्त करायच्या?
तू
वर्षाताईला खासदार बनवून पाठवणार दिल्लीत.
दुसऱ्याचा विचार करा ना, तुम्ही झाले.
त्यांच्या भावना काय? भावना याच आहेत की देशामध्ये हुकुमशाही येता कामा नये, घटनेचं रक्षण झालं पाहिजे, घटना बदलता कामा नये आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशाच्या पातळीवरती इंडिया आघाडी ही एकजिनसीपणाने लढते आणि जिंकणार.
खरं तर वर्षाताई दक्षिण मध्यसाठी आग्रही होत्या, पण आता उत्तर मध्यमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली आहे.
वर्षाताई मुंबईची काँग्रेस अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे ती आता तिला अरे तुरे बोलतो कारण तिला मी लहान बहिणीसारखीच मानतो म्हणून तिला मी अरे तुरे बोलतो. वर्षाताई मुंबईची अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे ती कुठूनही लढू शकते आणि कुठूनही जिंकू शकते. आणि हा तर आता माझा घरचा मतदारसंघ आहे.
महायुतीचा अजून कॅन्डिडेट जाहीर झाला नाही, महाविकास आघाडीचा
महायुतीबरोबर अजून आम्ही काय आघाडी केलेली नाही, त्याच्यामुळे त्यांच्या उमेदवाराचा मी काही निर्णय सांगू शकत नाही.
अरे मोबाईल काय करताय तुम्ही?
सर,
पण
उत्तर मध्यची उमेदवारी जाहीर झाली, मात्र मुंबईचीच उमेदवारी जाहीर बाकी आहे.
लवकरच तुम्हाला उत्तर मिळेल किंवा आम्हाला उत्तर मिळेल,
कुठेतरी वर्षाताई,
काँग्रेसचा
तुम्हाला उत्तर मिळेल.
काँग्रेसचा प्रयत्न आहे की
दाव.
वरती करा ना.
घोसाळकरांना.
घोसाळकर आहे तिकडे, सगळे जागेवर आहेत, तुम्ही काय काळजी करू नका, तुम्हाला लवकर उत्तर मिळेल.
वर्षाताई, तुमची प्रतिक्रिया हवी आहे. खरं तर धारावीमध्ये तुम्ही आमदार आहात, उद्धव साहेब म्हणाले की मुंबईचे अध्यक्ष आहात, तरी नौखा मतदारसंघ आहे, तर काय एक्सपेक्टेशन?
बिलकुल नौका नाही आहे, कारण 10 महिन्यापासून मी इकडे राहत आहे, माझं घर इकडे आहे आणि सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी ज्या तऱ्हेने सहकार्य असेल, आशीर्वाद असेल, कारण त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून मी काम केलेलं आहे. ते मला चांगल्या तऱ्हेने ओळखतात, पूर्वीपासूनचे संबंध आहेत आणि म्हणून मी अपेक्षा करते की महाविकास आघाडीच्या फक्त मुंबईचे अध्यक्ष आहेत, फक्त एका सीटपुरतं बोलणार नाही, साईच्या साई महाविकास आघाडीच्या ज्या सीटा आहेत त्या निवडून आणण्यासाठी आम्ही एकत्र प्रयत्न करू आणि जिंकू याबद्दल मला खात्री आहे. 2004 पुन्हा रिपीट होणार याबद्दल मला पूर्ण आशा आहे आणि त्याबद्दल मी पूर्णपणे खात्रीलायक सांगू शकते.
वर्षात एक मिनिट, माझं मत तुला मिळणार आहे.
उद्धवजी
आणखीन काय सांगू, मी तिचा मतदार आहे,
पहिल्यांदाच, पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच काँग्रेसच्या पंजावर तुम्ही मतदान करता, हा तुमचा
पण त्या पंजामध्ये मशाल आहे ना, पंजामध्ये मशाल आहे की हातात मशाल आहे हातात, हो, पण त्या हातामध्ये मशाल आहे ना, आणि त्याचा एकत्रित परिणाम होईल, त्याच्यानंतर आम्ही तुतारी फुंकणार आहोत.
वोटिंग मशीन EVM वर हाताचा पंजा असेल.
ठीक आहे,
उद्धवजी, आणखी एक विषय आहे की मुख्यमंत्री ज्या मुलाखती देत आहेत त्यात सतत एक मुलाखतीत उल्लेख होतो आहे की महाविकास आघाडी सरकार भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या प्रयत्नात होती किंवा आज
गिरीश, आवाज गेलाय वरती लाईन वरती वरती आहे. हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्याबद्दल
त्यात फडणवीसही म्हणालेले आहेत रायगडच्या सभेत की माझी पूर्ण चौकशी झाली, अधिकारी आणले गेले, नेमले गेले, पण काही आढळलं नाही.
अरे सगळं चालू आहे, बरं पडेल.
जाऊ द्या, त्याच्याबद्दल संजय राऊत हे अत्यंत चांगल्या पद्धतीने परवा बोललेले आहेत. आणि आज काही वृत्तपत्रात लेख आलेले आहेत की ज्या पद्धतीने गेल्या 2-3 दिवसात क्लीन चिट देण्यात आली, 70,000 कोटीचा घोटाळा असेल, शिखर बँकेचा घोटाळा असेल, मग घोटाळा झाला होता की नव्हता हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण म्हणजे कालपर्यंत ज्यांच्यावरती तुम्ही आरोप करत होतात ते तुमच्याकडे आल्यानंतर क्लीन चिट कशा मिळाल्या, याही प्रश्नाचं उत्तर त्यांना लोक विचारतायत. आणि जरी त्यांनी नाही दिलं तरी लोकांच्या मनामध्ये तो प्रश्न आहेच. बाकी त्या मुलाखतीबद्दल सोडा, मला वाटतं नाना पटोले चांगलं बोलले की ते चावीचं खेळणं असतं, रोज सकाळी चावी दिली जाते, ती चावी संपेपर्यंत त्यांना बोलावं लागतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.